नमस्कार मंडळी. आजचा विषय तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे की हत्ती घरात का ठेवावा किंवा हत्तीची पूजा कशी करावी, हत्ती का ठेवावा. तर हत्ती आपल्याकडे पूर्वी असं म्हणायचं बघा की गजांत लक्ष्मी, म्हणजे हत्तीसारखी संपत्ती असलेली गजांत लक्ष्मी असं म्हणायचं. म्हणजे एखादी नवरी मुलगी आपल्या घरात आली, सोन्याने सबंध मढली, तर आपल्याकडे असं म्हणायचं की गजांत लक्ष्मी आली आपल्या घरात. गजांत लक्ष्मी म्हणजे हत्तीसारखी गजांत मोठी, प्रचंड प्रचंड मोठं असं असलेलं व्यक्तिमत्व. काय काय जण म्हणतात बघा, अजूनही काय काय जण असं म्हणतात बघा बाहेर की ह्यांच्याकडे गजांत लक्ष्मी आहे, म्हणजे खूप श्रीमंत लोक आहेत. हत्ती हा प्राणी अतिशय गोड आहे, दिसायला भव्य आहे, स्वभाव त्याचा रागीट पण आहे, पण जर प्रेम केलं, म्हणजे प्रेम ह्या शब्दाचा अर्थ जर खरंच तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर हत्तीकडनं शिकावं. त्यांनी एकदा तुमच्यावर प्रेम केलं आणि एकदा का त्याला कळलं तुम्ही काय आहात, तर तो तुम्हाला कधी विसरत नाही. सगळ्यात बुद्धिमान प्राणी हत्ती, म्हणजे तो ज्या रस्त्याने चालत जाईल जंगलात, ती रस्त्याची वाट तो कधी विसरत नाही, त्याच वाटेने परत येईल. किंवा नवीन वाट कुठली काढली तर त्याच वाटेने तो येत जात राहील. आणि त्याला एकदा कळलं की ह्या वाटेने गेल्यानंतर चारा मिळतो आपल्याला किंवा तिथं पाणी आहे, तर तो त्याच रस्त्याने जाईल, त्याची सगळी झुंड पण त्याच रस्त्याने जाईल. अतिशय प्रेमळ प्राणी, बुद्धिमान, भयंकर. मी त्याचा एक किस्सा तुम्हाला सांगतो साधारण. पूर्वी पुण्यामध्ये पेशवेबागेत सुमित्र हत्तीण होती. आम्ही त्यावेळेला लहानपणी जायचो आणि मग ते हत्तीणीला बघायला जायचो आम्ही, सुमित्र हत्तीणीला. सवारी पण होती त्यावेळेला, 10 पैसे 15 पैसे असं तिकीट होतं त्याला, आणि मग त्याच्यावर फिरायचं त्या पेशवेबागेमध्ये. एकदा माझ्या मित्रांनी, म्हणजे मला आठवतं अजून, माझ्या मित्रांनी एकदा त्याला लहानपणी एक दगड फेकून मारला त्या सुमित्रा हत्तीणीला. आणि दगड फेकून मारल्यानंतर ती जरा थोडीशी गडबडली.
पण मध्ये काही दिवस गेले, काही वर्षे गेली आणि एकदा आम्ही थोडेसे जरा मोठे झाल्यानंतर एकदा आम्ही सहज गमतीने एकमेकांना म्हणलं की अरे आपण बरेच दिवसात पेशवेबागेत गेलो नाही, आता सुमित्रा हत्तीण थकली आहे, चला एकदा बघायला तर जाऊ आपण. लहानपणी आपण तिला खूप वेळा भेटलोय, फिरलोय आपण तिच्यावर, जाऊ बघायला. बरेच प्राणी नवीन आले तेही बघायला जाऊ. म्हणून मग आम्ही पेशवेबागेत गेलो आणि जिथं सुमित्रा हत्तीला बांधलं होतं तिथं आम्ही उभे राहिलो. नेमकं त्यावेळेला ती सुमित्रा हत्तीण पाणी पित होती आणि ते मोठ्या टब आणले होते आणि त्या टबामधनं ती पाणी पित होती. पण तिने जसं माझ्या शेजारी उभ्या असलेल्या माझ्या मित्राला बघितलं की ज्यांनी दगड फेकून मारला होता, आम्ही विसरून गेलो होतो पूर्ण, दगड फेकून मारला होता, तिला ते लक्षात आलं. तिने त्याला पाहिल्याबरोबर ओळखलं की यांनी आपल्याला दगड फेकून मारला. तिने ते सोंडीत पाणी घेतलं आणि जोरात फेकलं त्याच्या अंगावर, संपूर्ण भिजला तो. भिजल्यानंतर आम्ही म्हटलं हाच का भिजला, म्हणून आम्ही त्या माहुत्याला विचारलं, म्हणलं ही सुमित्रा हत्तीने ह्याच्या एवढी प्रेमात का पडली की जिने त्याला भिजवलंय फार. तो म्हणला की यांनी कधीतरी तिची खोडी काढली असेल, हत्ती विसरत नाही कधी, त्यांनी कधीतरी तिची खोडी काढली असेल आणि तिच्या ते डोक्यात असेल. म्हणजे आता बघा मध्ये किती वर्षे गेली, पण ह्या वर्षामध्ये हत्ती त्याला विसरली नाही. म्हणजे इतकी शार्प बुद्धीचे हत्ती असतात. आपल्या घरामध्ये गजांत लक्ष्मी का, घरामध्ये लक्ष्मी का असावी गजांत, किंवा हत्ती घरामध्ये का ठेवावा, विचारधारा, प्रेम, हे प्रेमाची व्याख्या खूप मोठी आहे हो. आजकाल प्रेम म्हणजे आळवावरचं पाणी झालंय, कधी वारेल आणि कधी उडून दिलं आणि कधी प्रेम घेऊन दिलं कळायचं पण नाही. शब्दात इतक्या लोक घेतात प्रेमामध्ये, सगळे देव पालथे पडून उलथे झाले, आपापल्या घरी गेले, तरी शब्दा काहीच कमी झालं नाही झाली, आणाभागा कमी झालं नाही, फसवणं काय कमी झालं नाही. म्हणून मी नेहमी म्हणतो की प्रेम शिकावं तर प्राण्यांकडनं शिकावं. दोस्ती केली तुझ्याशी, तुमच्यावर प्रेम केलं तर तुमच्यासाठी काही करण्याची तयारी असते. दुश्मनी पण तशीच करतात ते. पण प्रेम हे शिकावं हत्तीकडनं किंवा प्राण्यांकडनं शिकावं.
घरामध्ये तुम्ही लक्ष्मीचं प्रतीक ठेवता तर दोन हत्ती दाखवतात बघा. लक्ष्मीच्या भोवती दोन हत्ती असतात, त्याला गजांत लक्ष्मी असं म्हटलं जातं. तुम्ही घरात ठेवा, उत्तरेकडे तोंड करून ठेवा, तुमचं तोंड दक्षिणेकडे झालं पाहिजे आणि मग ती पूजा करा, तुम्हाला त्याचा भरपूर फायदा होईल. नेहमी उत्तरेकडे हत्तीचं तोंड पाहिजे, म्हणजे हत्तीची मूर्ती आणली तुम्ही, उत्तरेकडे तोंड करून ठेवा, खूप लाभ होईल. तर अशा तऱ्हेचं हत्ती गजांत लक्ष्मी, किंवा तुम्हाला जर समजा कधी हत्ती भेटला रस्त्यात आणि जमलंच तुम्हाला, तर नेहमी त्याच्या डाव्या पायाचं दर्शन नेहमी घ्या. त्याचं हात लावा, हत्ती काही करत नाही, म्हणजे तो माहूत जर असेल शेजारी तर तुम्ही त्याला जेवढं तुम्ही प्रेमाने जेवढं हत्तीशी वागाल तेवढं हत्ती तुमच्याशी प्रेमानेच वागेल. पण त्याला नमस्कार करा. हत्तीचं डोकं खूप मोठं आहे, बुद्धी प्रचंड बुद्धी आहे त्याला, अतिशय बुद्धिवान आणि प्रेमळ प्राणी आहे. तुमच्या घरात जेवढे गजांत लक्ष्मी असेल तेवढे सौख्य तुमच्या घरात खूप मोठं. प्रेम भावना ही प्राण्यांकडनं शिकावी. चला तर मंडळी, ज्यांच्याकडे हत्ती नाही त्यांनी आणा, ज्यांच्याकडे आहेत त्यांनी दिशा मी सांगितलं त्याप्रमाणे ठेवा, पूजा करा. हत्ती समजा भेटला, हत्ती तुम्हाला दिसला कुठे, तुम्हाला हात लावायला मिळाला किंवा त्याच्यावर सफारी करायला तुम्हाला मिळाली, ते येऊन खूप मोठं भाग्य आहे. कारण हत्ती हा गजांत लक्ष्मी आहे, लक्ष्मीचंच ते एक मोठं रूप आहे. त्याचा जास्तीत जास्त कसा उपयोग तुम्हाला करून घेता येईल तेवढा तुम्ही तुमच्या आयुष्यात करून घ्या. लक्ष्मी कधी कमी पडणार नाही. त्यामुळे मंडळी, गजांत लक्ष्मी आपल्या घरात येणं खूप सुखावं आहे. चला तर भेटूया अजून एका नवीन वेगळ्या विषयावरती. तोपर्यंत नमस्कार. तर गजांत लक्ष्मी घरात आणा आणि पूजा करा. आता एक सांगायचं राहिलं त्याच्यामध्ये, पिवळं फूल नेहमी वाहा, बाकी कोणती फुलं नको. हां, चला.